ही सुरमई आहे ना?
हो.
सुरमई आहे बघा पीस. एक पीस कितीला आहे?
230.
230ला एक पीस आहे. कोळंबी, आता कोळंबी फ्राय करतायत बघा.
नाही, थांब देतो.
थोडंच आहे.
ओके ओके, देतो. मला वाटलं ते तुम्ही खायला घेतो.
मस्त चमचमीत. हा बघा छोटासा स्टॉल आहे.
ओके ओके, ठीक.
प्राईस बघा.
डबल प्रॉन्स
बांगडा.
हा बोल.
साहेब उभे का कुठे आहे स्टॉल सांगा पत्ता साहेब.
आता ॲड्रेस सांगता येणार नाही.
हे बघा, टाटा मोटर्स आहे ना प्रभादेवी, टाटा मोटर्सच्या समोरच आहे बघा असं.
टाटा मोटर्स जवळ माईक वगैरे आणला नाही.
भाऊ याचा पत्ता काय सांगता येईल?
हॅलो. हा,
तुमच्या स्टॉलचा पत्ता काय सांगता येईल?
डिकेथलॉनच्या बाजूलाच आहे, टाटा शोरूमच्या समोर आहे बघा, हे समोर टाटा शोरूम आहे ना.
हां, टाटा मोटर्स. हां, ते दाखवलं मी. टाटा मोटर्स मी म्हटलं ना आता. हे बघा टाटा मोटर्सच्या समोरच आहे. ही आपली गल्ली आहे ना, ह्या गल्लीतून बाहेर आलं ना की अगदी समोर.
हा,
सकाळी असतं
नाही नाही, रात्रीच.
नाही नाही नाही, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार संध्याकाळी 7:30 ते 11.
फक्त, संध्याकाळी 7:30 ते फक्त नॉनव्हेजचे वार.
फक्त नॉनव्हेज वार. वार.
आणि सगळं आपला मराठी माणूस आहे
तुझा एक बोंबील, एक प्रॉन्स, एक भाकरी, एक सोलकढी ना? 452 झाले आता.
आणि त्यामुळे आपलेच मसाले आहेत आहे ना, आपलेच मसाले आहेत ना
हो हो,
आपले.
आपलं सगळं मालवणी मसाला.
मालवणी मसाला. अच्छा, मराठी माणूस, मालवणी मसाले, मस्त चमचमीत
सुरमई बघ केवढी मोठी आहे.
करतात ना फ्राय.
सुरमई बघ केवढी
बघितली मी सुरमई. ही बघा सुरमई किती मोठी आहे ना.
सुरमई बघ केवढी मोठी आहे.
230ला एक पीस आहे. आता कोळंबी फ्राय होते आपली,
ताई, तुला आता एक चिकन मसाला आणि एक एक्स्ट्रा भाकरी, म्हणजे दोन भाकरी आणि चिकन मसाला. हा, आता एक्स्ट्रा दोन, एक प्रॉन्स, एक बांगडा, एक भाकरी ना, दोन प्रॉन्स,
मस्त चमचमीत कोळंबी फ्राय घेतोय आपण आता. कोळंबी फ्राय होते.
सुरमई फ्राय पण मोठी आहे सुरमई.
एक एक तुझं भरलं, एक
मोठीच आहे.
230 रुपयाला.
प्रॉन्स भरले,
हे बघा बघा, आणि ना माणसं येत आहेत,
केवढी सुरमई आहे बघ.
नंतर चिकन मसाला तुझ्यासाठी काय केलं आणि एक एक्स्ट्रा.
गर्दी करतायत. हे बघा पाटे, हे बघा माणसं बसलेत खूप
एक बांगडा आहे ना, एक फ्राय में एक बांगडा आहे ना.
बांगडा पण बघ केवढा मोठा आहे. हा बांगडा आहे तो, बांगडा दाखवतोय बघ.
वाट बघत. बांगडे बघा कितीला एक
बांगडा आहे 100 रुपये.
बांगडा बघा,
हो.
केवढा मोठा आहे बघा, 100 रुपयाला.
100 रुपयाला एक बांगडा आहे.
रिजनेबल रेट आहे.
चला, आणि कसं आपल्या मराठी माणसाचं आहे, आपल्या एरियामध्ये आहे.
बांगडा.
हा, एक बांगडा आहे.
हा बांगडा 100 रुपयाला आहे.
परमान भाई ना नीचे.
आणि तुम्हाला वार सुद्धा सांगितलेले आहेत, तर त्या त्या वाराला त्या टायमाला येऊन घेऊन जाऊ शकता. घरी म्हणजे करत बसण्यापेक्षा ना.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
प्रॉन्स एक बांगडा एक भाकरी.
10 पीस.
एक त्यांचं तुम्ही एक प्रॉन्स भरलाय ना अजून?
हे बघा, अशी त्यांची गाडी आहे.
पार्सल आहे. हा, त्यांचा
तर या गाडीला नक्की भेट द्या, मस्त चमचमीत या गाडीला.
ऐका, यांचं खायचं, यांना प्रॉन्स बांगडा आणि भाकरी खायला.
हे बघा माणसं आता येत आहेत आणि जशी जशी रात्र होते ना, म्हणजे टाईम होतो ना, तशी सगळेजण खायला येतात. आणि असंच आपल्या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आता बघितलं ना, असेच आम्ही नवीन नवीन काय आम्हाला कुठे भेटले तर तुम्हाला असंच दाखवत राहणार.
हां,
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि इतरांना शेअरही करा आवडलं तर.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा. चला बाय, भेटू आपण पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, काय करतात, बाय बाय करा,
हां चला, बायसाठी कॅमेरा इकडे येणार. चला
बाय. चला बाय.
पकड.
हे बघा पाटी, आता चाललो आम्ही घरी. चला आता आपण कोळंबी घेऊन आलोय ना, ते मस्त चमचमीत स्टॉलवरून. हा, तर बघूया काय दिले. ती कसली आहे, खोबऱ्याची आहे की कसली आहे ती नंतर कळेल. हे कोशिंबीर दिले बघा, आणि गरम आहे, फ्राय आहे, कांदा आहे, कोबी आहे आणि कोथिंबीर टाकले बघा जवळ. हे बघा. आणि ही चटणी. आणि आता आपण ही कोळंबी बघूया. पॉकेट मी खोलते आता. कितीला घेतले होई साहेब?
200 रुपये.
200 रुपयाला 10 पीस ना? 200 रुपयाला 10 पीस है ना? 10च असणार ना, मोजून दिले त्यांनी बघा.
दिले ना? हा
3 4 5 6 7 8 9 10 आणि हा 10च पीस आहेत. आणि एक छोटासा एक्स्ट्रा आलाय. हा बघा, तो मी आता खाऊन बघते आणि तुम्हाला चव सांगते, ठीक आहे?
10 पीसला 200 रुपये, 20 रुपयाला एक कोळंबी.
हां, 20 रुपयाला एक कोळंबी पडली, 200 रुपयाला 10 पीस त्यांनी. तर आता मी कोळंबी थोडीशी दाखवते तुम्हाला. छान आहे, एकदम मस्त. त्यांचं जसं नाव आहे मस्त चमचमीत, अगदी त्याप्रमाणेच आहे. तर प्रभादेवीवाले, लांबचे लोक तर येणार नाही, तर प्रभादेवीवाल्यांनो टाटा मोटरच्या समोर आहे अगदी प्रभादेवी.
आणि त्यांनी वार आणि टाईम हा तर सांगितलेलाच आहे, त्या वेळेनुसार तुम्ही जा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला नक्की तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. चला भेटूया आपण पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय साहेब, बाय करा.
हा, बाय बाय.
हे बघा, बाय.